आम्हाला जे भाव देईल त्या सरकारला आम्ही मतदान करू.
हे सरकार म्हणजे नुसत्या अं, बात बाता मारतंय, आश्वासन देत आहे. खासदार आमच्या गावात अजून आलाच नाही. तुम्ही एक फॅरन लवलीची पुडी जर तयार केली तर तिच्यात ते सगळं काढून तुम्ही आम्हाला तिचा भाव रेट वाढून तुम्ही आम्ही ते तुमच्या मनाला वाटेल त्या किमतीमध्ये आम्हाला विकवता. पण आमच्या माल आमच्या मालाचे मालक आम्ही नाहीत, तुम्ही तुमच्या हाताने आम्हाला माल विकला जातो. याचं कारण काय? तुम्ही आतापर्यंत हमी भाव का नाही दिला? सत्तर हजार कोटी हे अजित पवाराच्या तिजोरीत गेलेले आहेत. मग आज तुम्ही अजित पवार कोणाच्या तिजोरीत आहे?
कापसाला भाव नाही, तुमच्या तुरीला नाही, ज्वारीला नाही, गव्हाला नाही, भावच कशाला आहे नेमका? हे फक्त <laughs> म्हणत शेतकऱ्याला मतदान घेईपर्यंत. मतदान झालं की ते त्यांची पोळी भाजायला सुरुवात. आता लाठीचार्ज करणारा कोण आहे? फडणवीस. गृहमंत्री कोण आहे? फडणवीस. मग फडणवीस तोच खरा पक्का.
आमच्या लगे घरी झोपायला अडचणी, म्हणजे आम्हाला घरी झोपायला बी टाईम नाही. पण मोदीला आणि बायको आम्हाला असून नसले वणी.
परभणी लोकसभेचं बिगुल सद्यस्थितीमध्ये वाजलेलं आहे. अशामध्येच परभणीची जो दुसऱ्या टप्प्यामध्ये ही मतदान प्रक्रिया पार पडणार आहे, अशामध्येच आपण जनतेचा कौल सर्वसामान्य जनतेतून घेणार आहोत. आपण आज आहोत लोक परभणी लोकसभा मतदारसंघातीलच घनसावंगी या मतदारसंघामध्ये. आपल्यासोबत गावातील काही मंडळी आहेत, काही नागरिक आहेत, काही वयोवृद्ध आहेत. आपण त्यांच्याशी सर्वप्रथम बोलणार आहोत, काय नेमके त्यांच्या प्रतिक्रिया आहेत आणि काय या ठिकाणच्या त्यांना अडचणी आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. या ठिकाणी काही वयोवृद्ध देखील. सर बाबा, काय सांगाल या नेमक्या गावातील किंवा या लोकसभे मतदारसंघामधील काय नेमक्या तुम्हाला अडचणी आहेत?
अडचणी म्हणजे अशा आहेत की एक तर शेतमालाला भाव नाही, एक तर दुष्काळ आहे. आता मी हरभरा विकून आलोय, पाच हजार बळ दिलंय आणि तुरी विकल्यास बळच आठ हजार रुपये. त्याच्यामुळं आम्हाला जे भाव देईल त्या सरकारला आम्ही मतदान करू.
बाबा मला एक सांगा, या लोकसभा मतदारसंघामध्ये काय नेमके तुम्हाला अडचणी आतापर्यंत निर्माण झालेल्या आहेत?
सगळ्याच अडचणीत सगळ्याच अडचणीत कोणची अडचण सॉल्व नाही झाली, सगळ्याच अडचणी. आणि एक जो आरक्षण देईल त्यालाच मतदान करणार आम्ही. हा, अरे
तुमचा आवडता उमेदवार कोण असेल?
आमचा आवडता कोणीच नाही. सध्या आमचे मराठीचे पोरं पंचवीस मुंजी आहेत गावात, हा त्यांचं लग्न होईना, गरीब आहेत निवळ, त्यांना आरक्षण द्यायला पाहिजे ना ह्या भाजप सरकारने. कम देईना त्यांना आरक्षण, द्या आरक्षण द्यायला, आम्ही तुम्हाला सगळे जाऊन मिळून निवडू, गुलाल टाकू तुमच्या अंगावर, आरक्षण जर मिळालं आम्हाला.
बाबा मला आणखीन एक सांगा, वेळोवेळी मराठा आरक्षणाची मागणी केली गेली, परंतु या सरकारने कुठेतरी वेळ काढूपणा केलाय का? तुम्हाला काय वाटतंय?
केला, वेळ काढूपणा केला, वेळ पाडून देतच नाही ते, मिळत नाही आरक्षण.
आरक्षण मिळत नाही असं तुमचं मत आहे?
हा.
काय कारण आहेत बाबा त्याची नेमकी काय सांगते ते?
याची मानसिकता
आता त्यालाच माहित. आता त्यांचेच माणसं आहेत सगळे, मराठा समाजाचेच लोक आहेत, मंत्री तेच आहेत. आतापर्यंत राज्य त्यांनीच केलंय, त्यांनी द्यावं मग.
आणखीनही काही बांधव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकंदरीत आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकी या मतदारसंघामधील काय नेमक्या त्यांना अडचणी आहेत आणि या ठिकाणचा मतदार किंवा मतदारांचा लोकसभेचा नेमका कोल कोणाकडे आहे हे पण आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल दादा की तुमचा लोकप्रिय उमेदवार या ठिकाणचा कोण असेल आणि काय नेमक्या या मतदारसंघामध्ये अडचणी आहेत तुम्हाला?
आता लोकप्रिय उमेदवार उद्याचा आता हे तीस तारखेनंतर ठरणार आहे सगळ्याच. आता मराठा समाजाचं म्हणणं आहे की बाबा लोकसभेच्या आता हे आहे ना खासदारकी निवडणूक, ते नंतर ठरवू म्हणते तीस तारखेनंतर. हो, मराठा आरक्षणच्या याच्यावर ठरणार आता हे सगळं काय. जे एकत्र मराठा ज्यावेळेस होते त्यावेळेस उमेदवाराचं निवड करणार आम्ही, समजा कोणाला मतदान करायचं. हो,
दादा, मला एक आणखीन एक प्रश्न विचारायचा वाटतोय. काल रात्री प्रकाश आंबेडकर साहेब सुद्धा सराटी अंतरवालीमध्ये manoj jarange patil यांना भेटलेले आहेत. काय कसं पाहता यांच्याकडे?
त्याचं का आता बैठक ते भेटायला आलते तर साहेबाला समजा, हा पाठीमध्ये आला आलते का भेटायला ते सांगतात. मग ते त्याची बैठक झाली रात्री की बाबा तीस तारखेनंतर म्हणले त्याला पाटील की बाबा सांगू तुम्हाला तीस तारखेला, बाकी काय नाही.
जर आंबेडकर जर चळवळ तुमच्या सोबत आली तर कसं वाटतं तुम्हाला, काय होऊ शकतं?
उलट चांगलंच आहे ना, पाठिंबा द्यायला तर चांगलंच आहे ना, पाठिंबा जर द्यायला तर चांगलंच आहे. हो,
आंबेडकर चळवळ जर सोबत आली तर आणखीनही काही चांगलं होण्याची शक्यता यांच्याकडून वर्तवली जात आहे. आणखीनही काही बांधव आपल्यासोबत या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकं दादा पहिलं सर्वप्रथम मला हे सांगा की या मतदारसंघामध्ये तुम्हाला काय काय अडचणीचा सामना करावा लागतोय?
आम्हाला सर्वच पाण्याची अडचण आहे, सिंचना सिंचनाला पाणी नाही, पियाला पाणी नाही, गावामध्ये कुठली नळ योजना नाही. आणि झालं हे सरकार म्हणजे नुसत्या बात बाता मारतंय, आश्वासन देत आहे, परंतु परिस्थितीत काहीच म्हणजे करीतच नाही, अंमलात काही कोणत्या गोष्टी आणत नाही, नुसत्या घोषणा करतंय.
नुसतं गोड बोलतो, नुसतं गोड बोलतो,
आजपर्यंत तेच झालेलं आहे. निवडून आल्यावर तर परत पुन्हा गावाचं बघत बी नाहीत ते, पुन्हा नंतर येते काहीतरी आपलं नवीन.
तोंडच बात नाही.
बरं, या लोकसभेचे खासदार आपल्यापर्यंत या गावामध्ये आलेले होते का आतापर्यंत?
नाही, आज अजून नाही आले, अजून नाही आले, कोणतेच नाही आले पहिल्यापासून.
अजून त्याने तोंडच पाहिलं नाही गावात,
अजून खासदार आमच्या गावात अजून आलाच नाही, कुठलाच आला नाही अजून.
गावाचं तोंडच नाही पाहिलं. हम्म.
बरं, शेतकऱ्यांच्या काय अडचणी आहेत नेमक्या?
शेतकऱ्याच्या सर्वच अडचणीत पीक विमा वेळेवर भेटत नाही, त्या कंपन्या सगळ्या स्वतः कंपन्याला यांनी टार्गेट करून दिलेले, सगळे देवदेव म्हणतात, काही देत नाही, अनुदान देत नाहीत.
नुकसान देव देव म्हणते.
कसलं म्हणजे शेतकऱ्याला तर सुविधाच नाही, कोणचा मालाला भाव नाही. आता देवेंद्र फडणवीसनी दोन हजार चौदा मध्ये पाशा पटेल याच्या नेतृत्वाखाली एक मोर्चा काढला होता. त्यावेळेस स्वतः देवेंद्र फडणवीसनी सोयाबीनला सहा हजार रुपये आणि कापसाला दहा हजार रुपये कापसा भावाची मागणी केली होती. आता दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस जवळपास दहा वर्ष होऊन गेले. आज सोयाबीनला भाव भेटतोय चार हजार रुपये, कापसाला कापूस गेला सहा साडेसहा हजार रुपयांनी. मग देवेंद्र फडणवीसच मागणी करत होता, आज त्यांनी का ते भाव दिला नाही? आज जवळपास कापसाला बारा चौदा हजार रुपये भाव पाहिजे होता, सोयाबीनला नऊ दहा हजार रुपये भाव पाहिजे होता आजच्या दहा वर्षानंतर. मग तुम्ही सर्व भाव वाढवले, डिझेलचे भाव वाढवले, गॅसचे भाव वाढवले, तुम्ही सगळ्या तुमच्या प्रोजेक्टचे भाव वाढवले, परंतु आमचं का शेतकऱ्याचे तुम्ही भाव का नाही वाढवले? तुम्ही एक फॅरन लवलीची पुडी जर तयार केली तर तिच्यात सगळं काढून तुम्ही आम्हाला तिचा भाव रेट वाढून तुम्ही आम्ही तुमच्या मनाला वाटेल त्या किमतीमध्ये आम्हाला विकवता. पण आमच्या माल आमच्या मालाचे मालक आम्ही नाहीत, तुम्ही तुमच्या हाताने आम्हाला माल विकला जातो. याचं कारण काय? तुम्ही आतापर्यंत हमी भाव का नाही दिला?
बरं, आता या पुढचा तुमचा उमेदवार कोण असेल, काय त्याविषयी काय वाटतं?
आमचा उमेदवार एकच असेल तो मरा. आता त्या दिवशीच जरांगे पाटलांनी सांगितलंय की बाबा आता आमचं जे पहिलं ठरलं होतं गावगाव एक उमेदवारी अर्ज भरायचा म्हणून, परंतु त्या दिवशी ठरवलं की जरांगे पाटील म्हणले अशाने का आपलं काही गोष्ट ती व्यवस्थित होणार नाही, आता आपण काय करू, एक उमेदवार अपक्ष म्हणून भरू फॉर्म आणि सर्व मराठा समाजाच्या वतीने त्याला पाठिंबा देऊ आणि त्याला निवडून आणू.
बरं, प्रकाश आंबेडकर साहेब देखील काल सराटी आंतरवाली या ठिकाणी आलेले होते. नेमकं कसं पाहता या तुम्ही, या जर एकत्र हे दोन्ही जर एकत्र आले तर काय नेमकं फरक पडू शकतो, काय वाटतं त्याविषयी?
तर ते फायदाच होईल. आणि तसंच जर पाहायला गेलं तर प्रकाश आंबेडकरचं यांचं आम्ही अभिनंदन करतो. त्यांनी आम्हाला वेळोवेळी आमचा मुद्दा उचललेला आहे, त्यांनी आम्हाला सपोर्ट बी केलेला आहे, त्यांनी कधी अजून विरोध केलेला कुठं मला आठवत नाही. त्याच्यामुळं आम्ही त्यांचं स्वागत करू. काल ते भेटायला आले ती चांगली गोष्ट आहे. आणि जसं जरांगे अंतिम निर्णय तर आमचे जरांगे पाटीलच घेते, जे काय ते आम्हाला आधी देते. आता तीस तारखेला आता ठरलेली आमची पुन्हा एक मीटिंग, आता त्या मीटिंगमध्ये काय जे ठरणार आहे अंतिम निर्णय जरांगे पाटील घेतील, आम्ही त्यांच्यासोबत आहोत. बाकी जसं आता ह्या राजकीय पक्षांनी आतापर्यंत अजित पवारवर त्यांनी सत्तर हजार सिंचन घोटाळा म्हणून त्याच्यावर आरोप केला, ईडीची धाक दाखवला आणि आज ते म्हणले सत्तर हजार कोटी हे अजित पवाराच्या तिजोरीत गेलेले आहेत. मग आज तुम्ही अजित पवार कोणाच्या तिजोरीत आहे, आज तुमच्या तिजोरीत गेलेला आहे. मग मग तुम्ही अशोकराव चव्हाणावर आदर्श घोटाळ्याचा आरोप केला, त्यांचं त्यांना राजीनामा द्यायला लावला आणि आज तुम्ही त्यांना पुन्हा वटीत घेतलेलं आहे. छगन भुजबळ जेल भोगून आलेला आरोपी एक गुन्हेगार गोरगरिबाचे राशनचे पैसे चोरून त्यांनी प्रॉपर्टीची कमीली, आज त्याला तुम्ही जेलामध्ये सजा जेल भोगवलं आणि परत त्याला तुम्ही त्याच्या वटीमध्ये घेतलं. म्हणजे तुम्ही नेमकं चाललंय काय? तुम्हाला आरोप करायचे, ईडीचा धाक दाखवायचा आणि परत तुम्ही त्यांना जवळ घेऊन सत्ता स्थापन करायची. मग आम्ही नेमकं विश्वास कोणाला ठेवायचा? दोन हजार एकोणीसला आम्ही तुम्ही शिवसेना भाजपची युती होती, आम्ही तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रातून स्पष्ट बहुमत दिलं युतीला. आम्ही पसंती कोणाला दिली ती युतीला, परंतु तुम्ही नंतर खलबत्ते वेगळेच गेले. सत्तेसाठी तुम्ही कोणत्याही थराला चालले, आमचा विचार करता का नाही? आमच्या मताला काही व्हॅल्यू आहे की नाही? आम्ही बी आता आम्ही ठरवलंय यांना याची, यांनी जसं आम्हाला कुठल्याही आरक्षणाला धक्का न लावता दहा टक्के जे आरक्षण दिलंय तसं आम्ही सुद्धा आता त्याला कुठल्याही पक्षाला असो, शिंदे गट असो, अजित गट असो किंवा भाजप असो, यांना कुठलाही धक्का न लागता आम्ही मतदान करणार आहे.
म्हणजे कुठल्याच पक्षाला तुम्ही मतदान करणार असं?
बिलकुल नाही, बिलकुल नाही.
आपण पाहतो की कुठल्याच पक्षांना किंवा मतदान न करण्याचा निर्णय या मराठा समाजाच्या वतीने घेण्यात येत आहे. आणखीनही काही बांधव या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. बाबा, काय सांगाल, तुमचा आवडता या ठिकाणचा उमेदवार कोण असणार आहे?
जरांगे पाटील सांगतील तो.
बरं बाबा, मला सांगा, या मतदारसंघामध्ये काय काय अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागतोय?
अडचणीचा काय, रस्ते नाही कुठं, म्हणजे पाण्याची योजना नाही कुठं, विहीर नाही किंवा पाईपलाईन नाही. करणार काय आम्ही? नुसते आश्वासनं, नुसते आश्वासनं. शेतकऱ्याला कापसाला भाव नाही, तुमच्या तुरीला नाही, ज्वारीला नाही, गव्हाला नाही. भावच कशाला आहे नेमका? आणि आमच्याकडून माल गेला की त्याचा दुप्पट पैसा व्यापारी तयार करतात. म्हणजे हे व्यापारी सरकारी भाजप म्हणजे व्यापाऱ्याचं, हे शेतकऱ्याचं नाही. हे फक्त चिवत्या बनित शेतकऱ्याला मतदान घेईपर्यंत. मतदान झालं की ते त्यांची पोळी भाजायला सुरुवात मस्त चालू आहे त्यांचं. त्यांना काय अडचणच नाही ना. मग सत्तेत येऊन बसतात आणि पुन्हा मग आमच्यावर लाठीचार्ज करणे, हंगामा करणे, काय म्हणजे ते फक्त अत्याचार करायचा विषय त्यांचा, बाकी काहीच नाही.
सत्तेचा दुरुपयोग करतात असं तुमचं मत आहे?
दुरुपयोग का शंभर टक्के करतात.
त्याला
आता लाठीचार्ज करणारा कोण आहे? फडणवीस. गृहमंत्री कोण आहे? फडणवीस. मग फडणवीस आणि आज इथे त्याच्याकडे बोंबलत पळलं, एकनाथ शिंदे तिकडे गेलं बोंबलत, आणि यांनी आपली सत्ता मस्त स्थापन केली, मस्त मिळून मिसळून खायला लागले. आमचा काय विषय, सगळे चोर आहेत. मला सांगा, ज्याच्या त्याच्यावर आरोप केले यांनी, आणि आरोप करून मला सांगा त्यांना सत्तेत गेल्यावर वॉशिंग पावडरनं धुतलीत का?
त्यांच्याकडे गेल्यावर वॉशिंग मशीन नाही का त्यांच्याकडे, फ्रेश होतात माणसं. हे कशामुळं? म्हणजे सगळे हे फक्त यांना सत्ता हवी, बाकी काहीच नाही.
लोकांना गोड बोलून फक्त.
लोकांचं गोड बोलून भर घालणे याच्या व्यतिरिक्त यांच्याकडे काही हम्म.
बरं, या ठिकाणचे खासदार जे आहेत ते या ठिकाणी आलेले होते का? तुमचे काही काही प्रश्न काही काढलेले आहेत का त्यांनी?
नाही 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 तो सुद्धा येत नाही, काही नाही. फक्त निवडून जाऊच तरी निवडून गेले की आम्ही निवडून जायच्या अगोदर असं करू तसं करू, फक्त आश्वासन आहेत, बाकी समक्षात काहीच नाही, करायचं काहीच नाही त्यांना. ते म्हणजे एक बी धडाचा नाही.
आपण पाहतो की आश्वासनाचा नुसता महापूर या ठिकाणी आहे आणि फक्त मतांचा कुठेतरी गैरवापर करून घेतला जात असल्याचं या बाबांच्या वतीनं म्हटलं जात आहे. आणखीनही काही बांधव आपले या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगाल बाबा, या ठिकाणचे काय तुम्हाला या मतदारसंघात, या लोकसभा मतदारसंघात अडचणी आहेत, काय सांगाल?
आता आमच्या अडचणी कोणी समजू शकत नाही, बरं का. आमच्या लगे घरी झोपायला अडचणी, म्हणजे आम्हाला घरी झोपायला बी टाईम नाही. पण मोदीला आणि बायको आम्हाला असून नसले वणी तसला प्रश्न होऊन बसला.
कधी नाही म्हणा, हा लाईट नाही टायमाला कधी,
लाईन नाही, लाईट येते बाराला, बारा ते किती,
रात्री जावं लागत यावं लागत.
म्हणजे बायको असून आम्ही वंचित आहे. ती मोदी मोकळा आहे, तो मोकळा आहे.
तो बायको नसून ते तो मोकळा.
माझा एक मुद्दा आहे, कारण नसताना नोटबंदी राज्यात केली, कारण नसताना, आणि मराठा आरक्षण याला का जमत नाही, याला का जमत नाही?
तीनशे सत्तर कलम तीनशे सत्तर कलम हटवली.
ह्यो चीप आहे मोदी, अच्छे दिन मेक इन इंडिया, खरं त्याला पालथ्या बुटाने ठोकायला पाहिजे. आज माझं स्पष्ट मत आहे, आम्ही मराठी जरांगे पाटलाच्या मनावरच चालू.
भाजपला हद्दपार केले.
काय नाही
भाजपचा विषयच नाही, भाजप भाजप नाही.
नाही नाही नाही
आम्ही जरांगे पाटील जे ठरीत आहे ना आम्ही तेच ऐकू. त्याला लाजा नाही. जर त्याला त्याला जर संसार असता, त्याला बायको पोरं असते, तर त्याला या संसाराची यदा कळाली असते, बरं का. पण त्याला काय माझ्या घन पुढं वसई, ते मग तुम्ही जाणार तिकडे हिमालयात. अरे हिमालयात जा, पण तू या गादीवर बसू नको ना. किती लोकांचे संसार उद्ध्वस्त केले नाही. दोन हजार रुपये आम्हाला द्यायला लागला वर्षाचे.
एक सांगू मी, वर्षाचे किती द्यायला लागला ते दोन हजार सहा हजार दोनशे पोत खत मी आणतो, लावा ना ते पैशाचे, ते खताचे पैसे लावा,
पाचशेचं पोत दीड दोन हजाराला घाल.
दोनशे पोत्याचे पैसे लावा, हे किती खायला लागला. मेलेल्या माणसाच्या कपड्यावर जर यांनी जीएसटी लावली, पंतप्रधान देऊ याला जास्त बोलत नाही मी, मतात हारू, जास्त नाही बोलायचं.
मतदानामध्ये दाखवून द्यावा आता त्याची
मतदान दाखवून देऊ, आम्ही मराठी एक आहेत, जरांगे पाटील म्हणतील आम्ही तेच करू,
आम्ही फुटणार नाही.
आम्हाला खासदार फासदार कोण नाही, आमचा खासदार त्यो ठरी. मोदीने लय लोकांचं वाटोळ केलं. मोदी म्हणजे तुम्हाला प्युअर डाकू आहे बरं का, प्युअर डाकू.
हे पंतप्रधान
अमित शहा आणि मोदी हे दोन डाकू असे त्या जगात,
त्याच्या मागे देवेंद्र.
हे पाकिस्तानचेच येते.
अच्छा अच्छा.
हा, आज माझं स्पष्ट मत आहे वयामानाने, याच्या पुढे मला काय बोलायचं नाही.
आपण पाहतोय की जरांगे पाटील जे ठरवतील, जे उमेदवार देतील तेच उमेदवारांना आम्ही या ठिकाणी निवडून देण्याचा निर्णय या ठिकाणी मराठा समाजा बांधवांकडून घेतलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आणखीनही काही बांधव आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. दादा, मला पहिलं सर्वप्रथम सांगा की या लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्हाला काय अडचणी जाणवतात?
नाही, मतदारसंघ पाण्याच्या अडचणी, रस्त्याच्या, रोडच्या, बाकी काहीच नाही. शेतमालाला भाव नाही, बाकी
अच्छा अच्छा. बरं, तुमचा लोकप्रिय उमेदवार या ठिकाणचा कोण असेल?
नाही, त्याच्याबद्दल नाही, आचारसंहिता आहे, त्याच्याबद्दल नाही बोलू शकत आम्ही.
अच्छा, तुम्ही एक मतदार आहात, तुम्ही
मतदार आहात, आम्हाला जे योग्य वाटेल ते देऊ नंतर, तीस तारखेनंतर. हो.
चालतंय. दादा, काय सांगाल या मतदारसंघामध्ये तुम्हाला काय काय अडचणीचा सामना करावा लागतो?
अडचणी काय यायला सांगितले त्याच अडचणी आहेत आमच्या, काय पाण्याच्या ह्याच्या.
तरी बरं, या ठिकाणी खासदार या ठिकाणी आलेले होते का? कधी पाहिले तुम्ही त्यांना?
हा, आलते एकदा, पण काय त्याच्यापासून आम्हाला काय लाभ नाही.
काहीच लाभ मिळाला नाही.
नाही.
मग निवडून कसं दिलं तुम्ही?
आता दिलं, आता आम्हाला वाटलं काहीतरी करेन.
मग यावेळेस पसंती कोणाला असेल तुम्हाला?
काय जे जरांगे पाटील सांगतील ते करणार आहेत आम्ही. हम्म.
आपण पाहतोय की जरांगे पाटील जे सांगतील त्यांनाच आम्ही या ठिकाणी उमेदवार निवडून देण्याचा धाडस या ठिकाणी मराठा समाजाच्या वतीनं सांगितले जातोय. आणखीन काही बांधव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत, गावकरी आहेत या ठिकाणचे. दादा, मला सर्वप्रथम सांगा या लोकसभा मतदारसंघामध्ये काय नेमकं तुम्हाला अडचणी जाणवतात, काय सांगाल?
साऱ्या अडचणीची आता काय तरी सांगायचं, किती सांगायसारख्या अडचणी. मालाला भाव नाही, काय नाही, शेतकऱ्याकरता कोणती सोय नाही. आणि काय साऱ्या अडचणीची काय सांगता ते शेतकऱ्याला तर जास्त. हा,
बरं, या ठिकाणचा तुमचा लोकप्रिय उमेदवार कोण असेल याविषयी सांगताल का?
आम्ही ते नाही सांगू शकणार आता टायमवर टायमवर काय करायचं ते करू शकतो, पण आधीच काय सांगायचं तुम्हाला.
त्या ठिकाणी जे लोकप्रिय उमेदवार आहेत ते वेळेवर आम्ही दाखवून देऊ असं मत त्यांच्याकडून व्यक्त केलं जात आहे. आणखी काही बांधव या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. दादा, काय सांगाल या ठिकाणचा लोकप्रिय उमेदवार कोण असेल तुमचा, याविषयी थोडक्यात काय सांगाल?
नाही, आज रोजी तरी कोणीच नाही.
जे वरून आदेश येईल त्यावेळेस बघू.
अच्छा, बरं, या लोकसभा मतदारसंघामध्ये विकास कामे काही झालीत का?
नाही, विकास काम नाही, फक्त आश्वासनं, बोलथापा, फक्त एवढंच घोषणाचा पाऊस आहे सध्या आज रोजी.
हम्म. हम्म.
विकास नावाचं काही नाही घनसावंगी क्षेत्रात.
हम्म.
झालं ग्रामसेवक, बी डी ओ हे कोणी जा येत नाहीत. आणि विशेष म्हणजे गोरगरिबाला आज इतका भ्रष्टाचार चालला आहे. बी डी ओ साहेब हे मनमानी करतात, सो मागासवर्गीय लोक असं कोणी भाषा वापरतात, पिस्तूल दाखवतात, अनेक प्रकार आपल्या घनसावंगी तालुक्यात उघडकीस आले तरी बी हे वरून प्रशासनाने सगळे यंत्रणा हे केलेले आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
डायरेक्ट बी डी ओ असन, ग्रामसेवक आहे, हे सर्व सामान्य लोकांकडून लूट करतात. आज रोजी घनसावंगी तालुक्यात अशा भरपूर गोष्टी आहेत की जे अशा थोड्या दिवसात म्हणजे न मिटणारा विषय केलेला आहे आज. असं कितीतरी विषय आहेत की ते आज म्हणजे सांगायला हे नाही समजा.
हम्म. अ, आपण पाहतोय की या लोकसभा मतदारसंघामध्ये पाणी असो किंवा इतरही काही अडचणी आहेत त्याचा सामना या गावकऱ्यांना करावा लागत आहे. त्यामुळेच कुठेतरी आता या ठिकाणचा चेहरा जो असेल, जो खासदारकीचा चेहरा असेल, तो कुठेतरी नाविन्यपूर्ण असणार असल्याचं या बांधवांकडून मत व्य- मत व्यक्त केलं जात आहे. त्यानंतर जरांगे पाटील जे कोणी उमेदवार या ठिकाणी देतील त्यांनाच आम्ही या ठिकाणाहून निवडून देऊ असं देखील मत या मराठा समाज बांधवांकडून व्यक्त केल्या जात आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी अजय गाडे.
एक मराठा.